आज मला शॉपिंग करण्यासाठी जायचं होतं उल्हासनगरला. सकाळी लवकर उठून दोन तासात सगळी कामं केल्यामुळे मी इतकी थकली होती, इतकी थकली होती का मला जायची पण इच्छा नव्हती, पण जायलाच लागेल कारण दिवाळीसुद्धा आली होती आणि घरात पसारा तर तुम्ही बघू शकता. सगळ्यात पहिले ना मी मग तयारी करायला घेतली आणि भरभरून सनस्क्रीन लावलं, कारण मला टॅनिंग नव्हती पाहिजे होती चेहऱ्यावर, कारण दिवाळी आलेली आहे.
छोटूची
आंघोळ झालेली, त्याला माझ्या मांडीवर ठेवलं होतं. तयारी वगैरे झाली आणि अकरा सोळाची माझी ट्रेन होती. माझी बहीण माझ्या जोडीला होती आणि नंतर आम्ही उल्हासनगरमध्ये पोहोचलो तर माझे रिलेटिव्ह जे आहेत ना ते भेटले. उल्हासनगरमध्ये मोबाईल काढून शूट करणं म्हणजे कठीण आहे, कारण सीझन आहे दिवाळीची, त्यामुळे मोबाईल काढणं म्हणजे इम्पॉसिबल. खूप गर्दी होती, खूप गर्दी होती. दीदी आणि भाऊजी ना छोटूला घेऊन कल्याणमध्ये डॉक्टरकडे गेलेले, त्यामुळे ते आम्हाला उल्हासनगरमध्ये भेटले आणि त्यानंतर आम्ही डी मार्टमध्ये आलो शॉपिंग करण्यासाठी. तर थोडीशी ग्रोसरी वगैरे, मुलांना थोडेसे कपडे वगैरे घेतले आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी यायला अक्षरशः संध्याकाळचे सात वाजले. छोटू झोपला होता. शॉपिंग भरपूर केलेली. मी एवढी थकलेली की मी बाहेरच बसून घेतलं. त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, मुलांना खायला वगैरे घातलं. उल्हासनगरवरून काय काय आणलं ते मुलांना आणि आत्यांना बघायचं होतं, तर मुलांसाठी कपडे आणि साड्या वगैरे आणल्या होत्या, तर त्या आत्यांना दाखवल्या. तर अशा प्रकारे आजचा दिवस माझा स्पेंड झालेला आहे.